आयला किस्ता उशीर झालाय.
आयला पिंट्या कुठं राहिला?
का गेला खालच्या आळीला देवीच्या दर्शनाला? लगा 4-8 दिवसात पाक येड झाले.
पार पार आयला आधी उशीर होती, ह्याचा काय चाललंय काय कळना.
तेव्हा आला पिंट्या. आपण ह्याची गाडी कुठं आहे?
काय बंद पडले असेल काय तर मी विचारतो. पिंट्या, काय पिंट्या, गाडी कुठं आहे?
बाजन नेली गाडी, भेटाय गेलाय.
कुणाला भेटाय? आयटमला?
हे आयटम नाही म्हणायचं रे, ती कुणाची तरी पोरगी असेल, कुणाची बहीण असेल. स्त्रीला आदरानं बघावं.
हा, ती अशी गुन्हे उधळलेली चालते ती, आणि तिला आतरानं बघायचं.
अरे हन्म्या, प्रेम करणं पाप आहे का? आहे का? मग तेच सांगतोय तुम्हाला, आपण प्रेमाला कुठल्या दृष्टीनं बघतो त्याच्यावरती सगळं अवलंबून असतं.
झाला ह्याचा लव गुरु जागा झाला.
लव गुरु, मला वाटतं बाजा तुझी गाडी आता चुंबळ करून डोसक्यावरच आणतोय वाटतं.
काय करतोय काय माहित. अरे सकाळपासून गेलोय, अजून पत्ता नाही.
मला वाटतं आता लगीन करूनच येते. मग एवढं वेळ
आला का? पण एवढा वेळ झालाय, काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल. गावलं नसेल ना ती?
अरे घाल दे, चांगला चेचला पाहिजे धरून त्याला.
नाही का हनम्या, कसा बी झालं तरी दोस्त आहे आपला.
कशाचं तो?
गावला असेल ना तर वाचवलं पाहिजे त्याला.
अरे पण आपण तिथपर्यंत जायचं कसं?
हां
एक काम करू, इथं बांधवटपर्यंत चालत जाऊ, तिथनं वडापनं जाऊ.
हा चालतंय, गाड्या चांगले. चला चल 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 उठ.
चल चल चल
अरे चल बाबा, याला चालायचं म्हटलं की ह्याच्या जीवा येते. चल.
चल, काय तर माझ्या तर मनात नव्हतं.
हे बाज्या बसला का? बघा अवसान गेलं माझं. तुझं ऐकलं मी आपलं जातो घरी.
ए लका लाल्या, अरे वायच राहिले थोडं ढकल की.
अरे व्हायचं म्हणत म्हणत बाकी 1-2 किलोमीटर आणलंस की बाबा.
अरे वायच थोडं ढकल, थोडंच राहिले, मरत नाहीस लगेच.
आता मारायचं का राहिलं, बघ जीवन ऑर्डर आलं की माझा.
अरे वायच कड काढ की, हा जवळ आले की.
कुठे जवळ आले.
हे बघ ढकल,
मला वाटतंय तुमच्या प्रेमात गाडी ढकलून आई घातली, माझा बळ जाणार 100%.
मग मर तिकडं. याला सकाळपासून रस्ता आहे नुसतं किरकिर लावली यास. हा हो की उतार आलाय, बसवाने जाऊ लगेच.
कशी किरकिर? कशाचा उतारा यो?
ढकल ढकल, हा
मला वाटतंय कशाला पेट्रोल असलं बघा डबड पाळ्या बिना कारण मला काय कळणं झाले. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
ढकल ढकल. हो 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 हो. ए लाल्या, चालू झाले, ये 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 लवकर लवकर ये.
आहे ना लाटो चालू होती काय काय करतीस की? जाऊ दे.
हा चालू झाले.
हो.
बसंती चालू झाले.
माझ्या बाज्या वाट बघ त्याला का गाडी ढकलून दमली. आता सुरुवात कडकड केला.
लाल्या पळ, का लय उशीर झालाय, पळ लवकर.
अगं बाया उभीच आहे तुम्ही.
किस्ता उशीर केलास, अजून थोड्या वेळाने आला असतास का नाही तर सासऱ्याची गाठ आणि तुझी गाठ संगच पडली असती.
कुणाचं सासरं तुझं वय? लगीन बिगीन केलंस की काय? शिते तुम्हाला फसवलंच ना.
अरे सडक्या डोसक्याच्या माझं सासरं नाही, तुझं सासरं, आमचा अण्णा.
आल्यात का? आयला बरं झालं, लागली लग्नाची बोलणी करून टाकू. हा
तू असाच मर, मी जाते.
ए अगं थांब थांब थांब.
तुम्हाला काय बोलायचं नाही, एकदाच बोलून घ्या. त्याला एक ते एवढा लांब गाडी ढकलत आलोय.
ढकलीत म्हणजे चालवीत, चालवीत म्हणजे ना रेमटवीत, रेमटवीत म्हणजे ना एक.
कळलं, अण्णा याच्यात बोल लवकर.
ए तुम्हाला काय बोलायचं ना एकदाच बोलून घ्या. आणि हो नुसतं बोलाच,
ए आता जातो का तू? का आम्ही काय करतोय ते पण बघत बसणार आहे?
तसं चालत गेला का?
लालू लात घालू, चल निक रत्ताळ्या, जा लवकर. हा याला एवढी जागा पण असं दे, मित्र आहे माझा. बस बस बस.
तू काही करणार आहेस का नाही?
आत्ता आत्ता कसं शक्य आहे लग्न झाल्याशिवाय?
अरे लग्नाचंच म्हणते मी, अण्णा लग्नाचा विषय काढायला लागलेत.
अगं लग्नाचा विषय काढला म्हणजे काय लगेच लग्न लावून देणार आहेत का?
एखादं पोरगं आलं आणि पसंत झाली तर 4 दिवसात लगीन लावून देतील.
अगं त्यानं पसंत केलं तरी तू लगेच हो म्हणणार आहेस का? सांगायचं, विचार करून सांगते, तोपर्यंत आपण करू की काहीतरी. हा चालेल ना, करू काहीतरी.
आणि कोणतरी आले वाटतं.
आईला ह्याच्या कोण
दुसरंच कोणतरी वाटतं सर. मला वाटलं आज अण्णाच होते.
असं बस.
कुठपर्यंत आलो होतो आपण?
अगं लाल्यानं उडी मारली आणि आपण उठलो तिथून पुढं. आणि हो, एक गोष्ट ध्यानात ठेव, तू लग्नाला होकार देणार नाहीस. हा
तुला माहित नाही अण्णांच्या पुढे मला काही सुद्धा बोलता यायचं नाही.
ते पण बरोबरच आहे, मी करतो काहीतरी,
कधी करायचं आज?
तू नको काळजी करूस. लग्नाच्या आदल्या रात्री म्हटलं ना तरी पळवून येईन.
ए पाव कोणतरी आले. दुसरंच कोणतरी आहे वाटतं. मला वाटलं तुझा अण्णाच आहे ते.
अरे जाणारच जाऊ दे की गप वाटणं, उगाच कशाला वरडून कालवा करतोयस? आमचा अण्णा आलं तरच सांग.
आता मला कसं काय ना तुझा अण्णा आहे ते का त्यांच्या कपावर लिहिले मी शिकलीचा अण्णा आहे म्हणून.
हे बघ, डोक्यावर टोपी, हातात तापडणं आणि खांद्यावर फड असले की समजायचं आमचा अण्णा येते.
होय ती पोते इकडे.
ए खाली बसला म्हणून का रत्तोय वय?
तुम्हाला का रुतते बे बसा की एकमेकाच्या मांडीवर.
लाल रत्ताळ्या
सर माग सोड. नाही ती नाटकं करायची नाही ती.
गाव जाता गाव असं दे, आपण खाली बसू. हा
पळून बिळून जायचं काही काढू नकोस. अरे जन्माला आल्यावर आईबापानं मोठ्या थाटात बारसं करून अख्ख्या गावाला जेवण घातलं, मग त्यांची इच्छा नसेल का पोरीचं लगीन बी थाटात करावं? जीवाचं रान करून शाळा शिकवली, ताटमानेनं जगायला शिकवलं, मग त्यांची मानाशी खाली घालवायची का?
आईबापाच्या आबरूची एवढीच काळजी होती तर मग प्रेम कशाला करायचं? तेव्हाच विचार करायचा ना.
आता झालं प्रेम, त्याला काय करायचं? ह्या वयात म्हणून वडाळच असतं. भावनेच्या भरात आपण आपल्या सुखासाठी त्यांना दुःखी करायचं का? मनाची आणि भावनेची कुठेतरी सांगड घालून आपण आपला स्वार्थ बी साधून घेऊ.
समजा त्यांचा विचार करायचा म्हणून आपण त्यांना विचारायला गेलो आणि तरी पण तयार नाही झाले तर मग आपल्या भावनांचं काय ग?
नुसतं सांगायचं नाही तर त्यासनी विश्वासात घ्यायचं. आपलं लगीन झाल्यावर आपण कसा सुखानं संसार करू हे त्यासनी सांगू. आणि दुसरं काय पाहिजे असतं रायबापाला?
चालते, तुझ्या घरी येतो विचारायला, पण तुझ्या घरी आलो विचारायला आणि बापानं डायरेक्ट पायताना मारायला सुरुवात केली तर?
तू त्याच लायकीच आहेस, विचारून तरी बघ की.
शीतल.
नाहीतर आपण असं करू, आपलं एकमेकांवरती प्रेम आहे असं दाखवायचंच नाही, तुम्हाला डायरेक्ट मागणी घालायला आलायस असं दाखवू.
हां हां चालते चालते, पण तू तर म्हणली होतीस घरी कळले म्हणून.
अरे नुसता संशय आलाय, तूच आहेस अजून माहिती नाही.
होय, वार माझ्या गुलाबाच्या फुला, वार माझ्या केवड्याच्या फुला, वार माझ्या जास्वंदीच्या फुला, वार माझ्या
बाजा चेष्टा करू नकोस.
अरे माझ्या सूर्यफुला, तू नको काळजी करूस. येऊ दे तुझ्या बापाला, समोर समोर विचारतो की नाही बघ, आणि नाही म्हणला ना तर डायरेक्ट पळवून नेतो.
आईला कोणतरी आलंय, डोक्यात टोपी नाही आणि खांद्यावर फाडा पण नाही, म्हणजे शीतलीचा अण्णा नसते. अरे मूर्तीच्या आईला.
माझं कवा तरी तू मनावर घे की र. अण्णांनी माझं दुसऱ्या पोरावर लगीन लावून दिलं का नाही, मग तू बस बोंबलत.
शीतल, नको ना असं बोलूस. मी आपल्या संसाराची स्वप्न माझ्या डोळ्यात साठवून ठेवलेत आणि ती तुझ्या डोळ्यात पण बघतोय.
बाजा
हा,
फोडणं आलेल्या माणसाच्या हातात तापाट नाही, डोक्यावर टोपी नाही आणि गळ्यात फाडा पण नाही. ते तिचा अण्णाच आहेत का तिच्या तेवढं डोळ्यात बघ रे.
अरे अण्णाच आहे ते आमचं, पळ लवकर.
मला नको.
आयला डुकार आहे का काय? चष्मा बी घरी राहिलाय. आयला डुकारच आहे. हे! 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 हे!
सीते, अगं मला लपव, आता काय करू?
अण्णांचं दिक्कत पळून येणार होतं, आता काय झालं?
अगं जवाच्या तेव्हा बघू, आता काय करू ते सांग.
हितनं पळ, तुझं बी नाही तर मग काही खरं नाही.
नाही सीते, तुला अशा एकटीला संकटात सोडून नाही जाऊ शकत.
जा इथनं पळ लवकर. मग तू बी मार खा, मी बी मार खाती. शर्ट का काढतोयस? हा काढ काढ. आमच्या अण्णासनी एकतर काही दिसत नाही, ह्या बुजगावण्याच्या बाजूला तुला बी बुजगावून उभी करते. हा चल लवकर लवकर चल.
मग चालतंय,
लाल्या कार तुझ्याशी लाल झाली पिंट्या लागून झाला बाजा गावला वाटते.
मग तू कुठं होता?
अरे मी राखणीला बसलेलो, तिचा बापाला तसा पाहिलो.
म्हणजे तू त्याला एकट्याला संकटात सोडून पळून आलास मी?
अरे मी पोत अंगावर घेऊन पळत आलो, तिच्या बापाला वाटलं डुकार आहे म्हणून तो पण माझ्या मागं लागला, आणि तू मागं लागला तोपर्यंत बाजा पळून गेला असला म्हणजे बरं, नंतर बाजा तापाटण्या चढ येड बाबा लय बेकार लय म्हणजे लय बेकार आहे. सवंगड्यानो, आपल्या साथीदाराला असं संकटात सोडणं बरं नव्हतं. चला माझ्या मागे चला चला.
चला अरे पण हे लंगाडतोय का असा?
अरे गुडघ्या वाली पाक फरफडत पाक ताली बिलीतनं पडून आली, तिच्या बापाची दिशाभूल करायला. चला
होय, काळजी करू नको, तुझं बलिदान आम्ही वाया नाही घालून जातो.
नाही नाही चला या.
नाही रे. हा चला.
डुकार डुकार नसेल, शंकाच आहे मला. काय आलं एवढं मरमर करायचं?
बाजा, तुला जा म्हणलं होतं का नाही? एवढी झंझट करायची काही गरज होती का?
सीते, तुला एकटीला संकट सोडून मी जाणार नाही, काय व्हायचं ते होऊ दे.
आता अण्णा आले ते गप्प हल्लू हल्लू.
पाक डुकार जवळ आलं, कसले राखण करतेस?
अहो ते माझं लक्षच नव्हतं.
तू राखण करायला आलीस का झोपा काढायला आलीस? हा हा हा, ही कोण?
नाही.
ही नवीन बुजगावनं कुठला?
ते मी आत्ताच तयार केलंय.
होय, आईला ह्या बुजगावण्यांच्या असले 50 बुजगावणी केली तर यासनी एक डुकार बिना झाले. हं?
अहो त्याला कशाला मारताय? त्याला काय करणार आहे मारलेलं?
पण तुला का पुळका येतोय? हा, काय कामाची आहेत ही असली बुजगावणी?
अहो अण्णा किती बी केलं तरी ती बुजगावनच, त्याला काय करणार आहे मारलेलं?
पण तुला का कळ येते? ही असली नसलेली परवडली. हा आवाज
ते खाली गेलेलं डुक्कर वरडलं असेल.
होय.
हन्म्या, तू जर आपला बाजा असेल का नाही तर आपल्याला त्याला वाचवलं पाहिजे.
हा हा, वाचायला पाहिजे तर.
अरे तर कुठं तू डोके चालव काहीतरी.
मी चालू चालू तूच चालव.
मग
चला बघू काय होते. चला या.
होईल ती होईल, नको चांगलं चालू.
मला चालू.
हा ये, तुला चालू, ये जोरात जोरात.
थांबा, मी आलो, 2 मिनिटं. अरे ह्यानं दुसऱ्याच्या वावरात मिरच्या चोरा आणल्या आपल्याला.
ए,
बाजाला वाचवायचे चालले का मारायचे चालले?
ह्याच्यात राही गप की जरा, गप.
आताशी डोक्यात आल्या, ह्याच्या घरात ज्वारीला पोती नसते म्हणून दुसऱ्याची पोती चोरा आणली त्यानं आपल्याला.
त्याला गप बसव.
ए चल बघ, हे बघ पिंट्या, तू हे घे, हे तू हे घे, हे बघ, हे बोजगावसारखं अंगात घालायचं असं आणि वावराच्या पुढच्या बाजूला व्हायचं. लाल्या तुझा आणि तिच्या बापाला बोलण्यात गोती तर पिंट्यान मग इकडून पुढे जातील.
पण तिथं जाऊन करायचं काय?
हा
अरे बाबा, ही ठिकी अंगात घालायची आणि माकडासारख्या उड्या मारीत तिच्या बापाची दिशाभूल करायची. तर मी लाल्या बाजाला वाचवतो.
बघ, तिचा बाप काय करेल, आमचीच माकडासारखी लाल करेल.
हे बघा, लाल झाली तरी चालेल, पण घाबरून पिवळी होता का म्हणे.
हा.
अरे निघ ना, कसं झालंय?
अगं हळूहळू काढ की.
हळूच तर काढते.
लागतंय की मला.
अण्णा आली ते. उठ उठ लवकर, उठ लवकर, उठ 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 उठ. हलू नकोस.
कुठं आहे डुकार?
अहो तिथंच तर होतं.
सगळं रान पालतं घातलं, एक डुकार नाही. डुकार आले म्हणते.
खरंच होतं अण्णा.
पाहुणं,
हा
पाहुणं, माझी म्हस मी इकडे आलेली दिसली का?
हा, कसले बाबा म्हस?
आता म्हस कसली असती? दोन कान, आपले चार पाय आणि दोन शिंग.
अव शिंगानं फत्ताडे, अंगानं बारीक मोठी, शिपटीनं कशी काय आहे का नाही?
ही जवानी आपली, ही जवानी म्हणजे तिच्या येणीसारखा गोंड शिपूट आहे माझ्या म्हशीचा.
हा हा, म्हस नाही दिसली पण रिडको दिसलं खाली जाताना. गावाय पाहिजे होतं तावडीला, ह्या तापटण्याचा येडाच काढला असता.
अयो, आपण त्या बोजगावण्याला कशाला मारताय?
अहो काय कामाची आहे ती असली बुजगावणी? ह्यासने राखण करा उभं केलंय तरी बी ह्यासनी डोकार एक घाबरणं झाले. हा, ह्यांच्या आईला ह्यांच्या.
जाऊ दे.
घाल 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 घाल
लवकर, थांब थांब थांब. कुठे थांब जरा.
अरे डोळे कुठे आहेत, डोळे कुठे आहेत? अरे डोळे गावलं का? हा दिसलं.
जाऊ द्या ते काय सारखं माग. म्हणजे आहेच बरं, मी लाली आहे लागलं ना पाहुणा. तो का मांढर, तो का तिकडं?
हा च्या आईला ह्या वांढरांच्या सकाळपासून त्या डुकरांनी घाम काढला. आता ही वांढर कुठने आली? ही वांढर
आता मला तर काय सांगू नाही ती वय.
ह्यांच्या आईला ह्या वांढरांच्या.
जावा तिकडं. तो का हा का
केलं बाबा
बाजा लागला ना, दुखतंय का?
नाही, गुदगुल्या होतात.
हा हा,
आता मडकं काढा आधी.
अरे पण मी म्हणतो मडक्यात मडकं अडकलंच कसं?
आणि
हा थांब, मडकं पहिले काढतो.
अहो हळूच लागल त्याला.
ए तू का बस, ज्या आईला लपडी करायला पाहिजे ती आणि निस्ताराय नको का बस का?
शांत बस.
तर वड वड तू, वड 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 वड.
अण्णा आलं, अण्णा आलं, अण्णा आलं, अण्णा
आलं का लगेच तुझं अन्न? बरं टपकते. काय झालं मांढऱ्यांचं?
गेले, लांब गेले.
लगेच गेले?
सकाळी डुकरांनी जमावलं आणि आता वांढरांनी.
पण लगेच गेले?
हा,
म्हणजे वाय थांबले असते म्हणजे तुमच्या तावडीत बरोबर गावले असती व. तो आईला ठोका परत आलो का? हाय का आका कळपच आलाय का वायच का उलीश आहे ती तो का? बाजा कसं आहे बाजा?
नाही नाही नाही, गेलं गेलं.
मडकं राहू दे,
चल मडकं राहू दे.
काय जमाना घे.
कोण होत? कोण होत शितले? कोण होत?